नमस्कार मित्रांनो, आज आपण एरंडोल तालुक्यातील तळई या गावात आलेलो आहे. इथे शरद भाऊ महाजन यांची कटिंग चालू आहे. जवळपास सहा एकर लागवड आहे यांची, पाहू शकतात. क्लोनल रोप लावलेलं होतं त्यांनी.
कोने काने कमी कोई त्या हिसाब से
हे तोड झालेलं क्षेत्र आहे त्यांचं. जवळपास सहा एकर लागवड आहे.
कमी कोई जे तुम्ही लढी.
ही बाकी त्यांची कटिंग अजून जवळपास दोन एकरमध्ये जवळपास साठ पासष्ट टन माल गेलेला आहे त्यांचा आतापर्यंत. सहा एकर क्षेत्र आहे टोटल. आपल्या कंपनीचे माणसं गाडी भरताना एक कटिंग करून हा माल कटिंग करून पडलेला आहे. क्लोनल रोप यांनी लावलेलं होतं, हे पाहू शकता. आता हा जो त्यांचा पाला पाचोडा याचं खत होऊन जातं शेतामध्ये. आता याच्याने जमिनीची सुपीकता वाढते तुमची.
गाडी द्या है.
जवळपास
हा, गाडी द्या, एकदम गाडी द्या.
पंचेचाळीस ते पन्नास फूट उंची झालेली आहे झाडाची. हे पाहू शकता तुम्ही.